या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. भारतीय जनता पार्टी वरुड ग्रामीण, आशा चॅरिटेबल ट्रस्ट वरुड, महात्मे I bank Nagpur आणि शालिनीताई मेघे हॉस्पिटल हिंगणा यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मोफत महाआरोग्य शिबिर व नेत्र तपासणी शिबिर पुसला येथे आयोजित करण्यात आले. पुसला येथे आयोजित करण्यात आलेल्या भव्य नेत्र तपासणी शिबिराला नागरिकांनी सकाळपासूनच रांगा लावल्या होत्या. शिबिरस्थळी एवढी गर्दी जमली होती की दोन दोन तास रांगेत नागरिक उभे असल्याचे चित्र दिसून आले.
आज पुसला इथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने महाआरोग्य शिबिराचं आयोजन होत आहे. आपल्यासोबत आमदार उमेशभाई यावलकर सर आहे. काय सांगू शकाल सर आज?
अतिशय फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी हे शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे आणि जनतेकडून सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या शिबिराला प्रतिसाद मिळालेला आहे. राजेंद्र बाबू केदार यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून आज हे भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या ठिकाणी शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. न भूतो न भविष्य भविष्यतो असा हा प्रतिसाद या ठिकाणी शिबिराला मिळालेला आहे आणि निश्चितच या शिबिरानं शिबिरामुळं सर्वसामान्य माणसाच्या हिताचं रक्षण केलं जाईल. अतिशय चांगला ट्रीटमेंट, अतिशय चांगला आजारावरचं ट्रीटमेंट या शिबिराच्या माध्यमातून गोरगरीब सर्वसामान्य माणसाला माणसावर केल्या जाईल आणि मला विश्वास आहे की अशाच प्रकारची सेवा कार्य भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक गावातून, या मतदारसंघातील प्रत्येक गावातून केल्या जाईल. आणि या प्र या समारंभ या कार्यक्रमाला जो उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला यासाठी मी सर्व पुसलावासीय जनतेचं तसंच पुसला सर्कलमधील सर्व नागरिकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि खास करून आमचे राजेंद्रभाऊ केदार यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. त्यांच्या सक्रिय सहभागामुळं आज हे एवढं मोठं शिबिर या ठिकाणी संपन्न होऊ शकलं. निश्चितच सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना, या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांना मी धन्यवाद देतो.
खरंच लोकनेता असावा तो उमेशभाई यावलकर सारखा असावा. वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये महिन्याला तीन शिबिराचं आयोजन उमेशभाई यावलकर यांनी आवाहन केलं आणि सर्व कार्यकर्ते कामाला लागले. आज आज पुसला सर्कलमध्ये भव्य आरोग्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन होत आहे. आज श्री केदार साहेब यांचा वाढदिवस आहे. सर, तुम्हाला चुडामणी परिवारातर्फे वाढदिवस शुभेच्छा. काय सांगू शकाल? नागरिकांचा भरपूर प्रतिसाद मिळत आहे, काय सांगू शकाल?
आज पुसला येथे महाआरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. याची संकल्पना आम्हाला माननीय आमदार चंदूभाऊ यावलकर यांच्याकडूनच मिळाली. त्याच्यामुळे मी पुढाकार घेऊन व माझ्या सहकार्यांनी मला साथ दिल्यामुळे हा एवढा मोठा यशस्वी कार्यक्रम, यशस्वी रुग्ण म- शस्त्रक्रियापासून तर पूर्ण त्यांची नेण्या आणण्यापासूनची आम्ही व्यवस्था केलेली आहे. त्यांच्याकरता नाश्त्याची पण व्यवस्था केलेली आहे. कोणत्याही रुग्णांना त्रास होणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहोत. कोणालाही इथे थांबून ठेवलेलं नाही आहे. रुग्ण आला की त्यांची डॉक्टरकडे तपासणी करतो आणि त्यांना इथून सुटी देतो. इथपर्यंत आम्ही कार्य केलेलं आहे. आमची टीम अतिशय भारतीय जनता पक्षाची कार्यशील आहे. चंदभाऊच्या म- संकल्पनेतून हा कार्यक्रम यशस्वी झाला. त्यांनी आम्हाला डॉक्टर लोकांपासून तर सगळ्या टीमपर्यंत जे काही सहकार्य करायचं होतं, कोणत्याही प्रकारची कमतरता सोडलेली नाही आहे. त्यांचे मी इथे शतशत आभार मानतो. अशीच त्यांच्या आणि माझ्या हातून इथे ईश्वरसेवा, रुग्णसेवा घडत राहावी अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो.
प्रत्येक रुग्णाला रुग वैद्यकीय सेवा मिळावी याकरता आमदार उमेशभाई यावलकर सतत प्रयत्न करत आहेत. याकरता महात्म्या बँक असो किंवा शालिनीताई मेघे टीम असो, यांचीसुद्धा टीम सहकार्य लाभत आहे. आपल्यासोबत महाराज आहे, काय सांगू शकाल?
जे गोरगरीब ज्यांना नागपूरला जाऊ शकत नाही, मुंबईला जाऊ शकत नाही, अमरावतीला जाऊ शकत नाही आणि मोठ्या मोठ्या डॉक्टरकडे जे ट्रीटमेंट घेऊ शकत नाही, त्यांची फी वहन करू शकत नाही, त्यांच्याकरता भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ता आणि आपले लोकप्रिय आमदार उमेशभाऊ यावलकर यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून हा महाआरोग्य शिबिर ठेवलेला आहे की ज्या जनमानसपाशी जो निम्न स्तरापासून उच्च स्तरापर्यंत आणि सगळ्या गोरीब गरिबापर्यंत, दीनदुखीपर्यंत ही सगळी सेवा पोहोचली पाहिजे, याकरता ही महाआरोग्य सेवा ठेवलेली आहे. त्याचा सगळ्यांनीच लाभ घ्यावा ही नम्र विनंती. हर हर महादेव.
समोर कॅम्प केव्हा आहे सर?
प्रत्येक महिन्यामध्ये तीन आरोग्य शिबिर घेण्याचं आम्ही निश्चित केलेलं आहे. भारतीय जनता पक्षाकडून वरुड व मोर्शी तालुक्यामध्ये दर महिन्याला तीन शिबिरं घेतल्या जाईल. यानंतरचं शिबिर या येणाऱ्या महिन्यामध्ये एक आमनेरला शिबिर आहे. सर्वसामान्य माणसाची अतिशय चांगली सेवा भारतीय जनता पक्षाच्या वतीनं झाली पाहिजे, हा एक मूळ उद्देश लक्षात घेऊन अतिशय चांगल्यात चांगली सेवा करण्याचा आमचा प्रयत्न राहील. कोणताही पेशंट दुःखी होऊन परत जाणार नाही याची सगळी काळजी आमचे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते घेतील आणि मला विश्वास आहे की एकही पेशंट या शिबिरातला नाराज होणार नाही, दुःखी राहणार नाही, याची संपूर्ण जबाबदारी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते पार पाडतील.
आजच्या या शिबिराला डॉक्टर महेंद्रजी राऊत सर आहे, सर काय सांगू शकाल?
अ, विद्यमान आमदार श्री चंदूभाऊ यावलकर हे आधीपासूनच मागच्या सात आठ वर्षापासून तर मीच बघतोय की अ, आरोग्य याच्यात खूप व्यवस्थित काम करत आहे. आता ते आमदारच आहे, तर एवढा मोठा भव्य दिव्य जो आज त्यांनी अ, शिबिर घेतलेले आहे त्यामध्ये बऱ्याच अ, आपल्या क्षेत्रातील गरीब अ, लोकांचे विविध अ, जे रोग आहे किंवा ऑपरेशन आहे ते फ्रीमध्ये होईल हे शंभर टक्के खात्री आहे आणि असेच काम भाऊ करणार याची शंभर टक्के गॅरंटी आहे आम्हाला.
आज पुसला सर्कल इथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन होत आहे. मोठ्या प्रमाणात नागरिकांचा प्रतिसाद मिळत आहे. मोठ्या प्रमाणात पाहू शकता आपण महिलांची सुद्धा या शिबिराला भरपूर प्रतिसाद मिळत आहे. काय सांगू शकाल तुम्ही, कशासाठी आला?
आम्ही शिबिरात आलो.
काय तपासणी?
अ, डोळे नेत्र तपासणीसाठी.
आपण पाहू शकता महिलांचा सुद्धा या शिबिराला भरून प्रतिसाद मिळत आहे. तुम्ही काय सांगू शकाल, काय काय आज शिबिरासंदर्भात काय सांगू शकाल?
आपल्या इथे आपले विद्यमान आमदार चंदूभाऊ यावलकर यांच्याकडून शिबिराची प्रत्येक सर्कलमध्ये शिबिरं घेण्यात येत आहे आणि याचा फायदा सगळ्या गरीब लोकांना होत आहे. आणि इथे आपण पाहू शकता खूप जास्त प्रमाणात डोळ्यांचे पेशंट आहे आणि आम्ही आता सगळ्या ठिकाणी जे शिबिर होत आहे तिथे सगळ्यात जास्त डोळ्यांचे पेशंट आहे आणि डोळ्यांच्याच ठिकाणी जास्त गर्दी पण दिसत आहे तुम्हाला.
पण पाहू शकता भव्यदिव्य महाआरोग्य शिबिराला नागरिकांचा भरून प्रतिसाद मिळत. आपल्यासोबत जिल्हा परिषदच्या माजी स सदस्या राजश्रीताई सिरावते या काय सांगू शकाल? आज महिलांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद, काय सांगू शकाल?
आज इथे आरोग आरोग्य शिबिर, महिलांसाठी डोळे तपासणी तसेच तिचे इतर समस्या सगळ्या आपल्या जिल्हा पुसला सर्कलमध्ये होत आहे आणि भरपूर प्रमाणा प्रमाणात इथे प्रतिसाद आपल्याला दिसत आहे शिबिरासाठी. तसेच पुसला सर्कलमध्ये जे आमदार साहेबाच्या माध्यमातून शिबिर शिबिर जे शिबिर आपण करत आहोत ते शिबिराला महिलांचा भरपूर प्रतिसाद भेटत आहे आणि प्रत्येक प्रकारच्या आपल्या इथे तपासण्या पण होत आहे आणि भरपूर महिला याचा लाभ पण घेत आहे.
आपण पाहू शकता या शिबिराला महिलांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहेत. काही महिला आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. काय सांगू शकाल तुम्ही, कशाच कुठल्या आजाराच्या तपासणीसाठी आले?
आम्ही डोळे तपासणीसाठी आलेलो आहे.
झाली का तपासणी?
नाही, सुरू आहे आता, वेळ आहे लागन खूप. दहा वाजतापासून आम्ही लाईनमध्ये आहे आणि प्रतिसाद देत आहे. सगळे महिला, सगळ्या गावांनी यांचा भरपूर फायदा घेतला आहे आणि या भाजप लोकांनी इथं नेत्र तपासणी आणून खूप छान केलं आहे.
त्यामुळे असे शिबिर आज संपूर्ण मोर्शी मतदारसंघामध्ये होत आहे आणि या शिबिराला नागरिकांचा भरून प्रतिसाद मिळत आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू भावनेसह प्रवीण सारखे, Chudamani News Portal. विजयभाऊ, आज तुमच्या मेहनतीला फळ मिळालं, नागरिकांचा विश्वास तुमच्यावर आहे, काय सांगू शकाल सर?
सर्वप्रथम हे सांगतो की माननीय आमदार साहेबांचा एक संकल्प आहे आणि मी समाजामध्ये आता गेल्या तीस वर्षापासून काम करत आहे, तर असं लक्षात येते की समाजामध्ये असे अनेक गरीब लोक आहे, अशा अनेक गरीब माझ्या माता भगिनी आहे की ज्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नसल्यामुळे, योग्य माहिती मिळत नसल्यामुळे अनेकांना गंभीर आजार होते. मग तो आजाराचा उपचार त्या करू शकत नाही. अनेक लोकांना मार्गदर्शन न मिळाल्यामुळे अनेक अनेक लोक डॉक्टरकडे जाऊन त्याचा उपचार करत नाही. काही पैशाच्या अडचणी असतात. जे माता भगिनी माझ्या शेतकरी आहे, शेतमजूर आहे, आपला सततच्या सांसारिक व्यापातून माता भगिनी बाहेर निघत नाही, आपली प्रकृतीकडे दुर्लक्ष करते, म्हणून परिणामी गंभीर आजार त्याच्या झाल्यामुळं त्याचं नुकसान कुटुंबाला सहन करावं लागतं. म्हणून आमच्या लक्षात असं आलं की या माध्यमातून आपण जे काही लोकांची सेवा करू शकू, दोन चार पाच पन्नास लोकांचे जर ऑपरेशन होईल आणि त्याचं कुटुंब जर आपल्यामुळं वाचत असेल तर याच्यापेक्षा दुसरं पुण्य कोणतं नाही. म्हणून हे पुण्याचं काम यापूर्वीसुद्धा आम्ही शिबिरं घेतले आहे, असंच सतत सुरू राहावं अशी माझी इच्छा आहे, आमच्या कार्यकर्त्याची इच्छा आहे आणि आमच्या आमदार साहेबाची सुद्धा इच्छा आहे.
आज आपल्यासोबत अ, शंतनुभाऊ रसे महाराज आहे. काय सांगू शकाल महाराज, नागरिकांचा प्रसाद मिळता शिबिराला काय सांगू शकाल?
महाआरोग्य शिबिर जे इथे आयोजित करण्यात आलेले आहे, त्यामध्ये आपण बघू शक शकता की इथे न भूषो न भूतो न भविष्यती असा इथे आपल्याला लाभार्थ्यांची संख्या दिसत आहे. आपण माझ्या मागे इथे बघूच शकता की ही जरी शाळा असली तरी शाळा असूनही इथे किती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला इथे लाभार्थी दिसत आहेत. सध्या जवळपास हे शिबिर अजून संपलेलं नाही आहे. शिबिराला अजून दोन अडीच तास असताना सुद्धा सध्या अठराशेहून अधिक लाभार्थी इथे नोंदणी झालेले आहे. तरी एवढ्या मोठ्या प्रमाणाचे शिबिर याच्या आधी पुसला सर्कलमध्ये कधीच आयोजित करण्यात आलेले नव्हते. आणि जे आपण इथे संख्या बघू शकता, या संख्येच्या आधारावे आधारे असं बोलावंसं वाटतं की जे आमदार चंदूभाऊ यावलकर यांनी जो एक इथे विडा उचललेला होता, रुग्णसेवेचा जो विडा उचललेला होता, तो नक्कीच ते त्यांच्या यशाकडे, नक्कीच त्यांच्या ध्येयाकडे ते कुठे ना कुठे सक्रिय होत आहे असं या निमित्ताने मला वाटत आहे.
सर, किती रुग्णांना आतापर्यंत चष्मे वाटप करण्यात आले?
आतापर्यंत दोनशे सदोतीस लोकांना चष्मे वाटप करण्यात आले आहेत.
किती पर्यंत चालणार आहे कॅम्प?
कॅम्प तसं तीनपर्यंत आहे, परंतु गर्दी पाहून कसं पाच वाजेपर्यंतही राहू शकते, सहाही वाजू शकते, कारण गर्दी भरपूर आहे.
आपण आपण पाहू शकता नागरिकांचा भरभरून प्रसाद या कॅम्पला मिळत आहेत. नागरिक चष्मे, प्रत्येक ना नागरिकांना चष्मे असो किंवा औषध असो, हे सर्व मोफत मिळत आहे.